रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला छानशी एक गवळण म्हणून दाखवणार आहे. अप्रतिम अशी गवळण आहे ती. त्या गवळणीचं नाव आहे किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. चला तर मग सुरुवात करूया. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझे रूप रंग राधे कसे भरले डोळ्यात, तुझे रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन ग माझं बस कसं बसलंय गुंतून, तुझ्या मनात ग मन माझं कसं बसलंय गुंतून. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे आसमान, निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून, एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून, तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. किती शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. रामकृष्ण हरी.